नमस्कार. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी शिवलिंगावर ह्या वस्तू अर्पण करा, घरामध्ये संपत्ती, सुख समृद्धीमध्ये वाढ होईल. पौर्णिमेच्या दिवशी स्नान, दान आणि पूजा केल्याने खूप फायदे होतात. या दिवशी भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि शिव यांची विशेष पूजा केली जाते. या पूजेमुळे आनंद आणि शांती घरामध्ये टिकून राहते. हिंदू धर्मामध्ये पौर्णिमेचे विशेष महत्त्व आहे. जेव्हा मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा येते तेव्हा याचे महत्त्व आणखी वाढते. भगवान श्रीकृष्णाने या महिन्याचे वर्णन स्वतःचे स्वरूप म्हणून केले आहे. म्हणून मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी केलेले सर्व विधी तुम्हाला कठीणातली कठीण तुमची इच्छा पूर्ण करून देतील आणि त्याचं योग्य ते फळ देतील. भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि शंकर यांची पूजा करणारे भक्त सुख आणि शांतीचे युक्त होतात. या दिवशी शिवलिंगावर या विशेष गोष्टी अर्पण केल्याने जीवनातील सर्व अडथळे, दुःख दूर होऊन संपत्तीमध्ये वाढ होते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी शिवलिंगावर ह्या गोष्टी नक्की आवर्जून अर्पण करा. यामुळे तुमच्या सर्व कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होतील. चला तर मग कोणत्या त्या शिवलिंगावर 7 गोष्टी आहेत त्या अर्पण करायच्या आपण आता पाहूया. नंबर 1ची गोष्ट आहे कच्चे दूध. शिवलिंगावर शुद्ध कच्चे गाईचे दूध अर्पण केल्याने मनाला शांती मिळते आणि तुमच्या आर्थिक अडचणी देखील दूर होतात. मार्गशीर्ष पौर्णिमेला केलेला हा उपाय अधिक शुभ मानला जातो. त्यामुळे तुम्ही शिवलिंगावर कच्चे दूध पौर्णिमेच्या दिवशी अर्पण करायला विसरू नका. नंबर 2, शिवलिंगावर दह्यासह अभिषेक केल्याने जीवनातील स्थिरता येते आणि आर्थिक स्थिती मजबूत होते. नंबर 3, मध. शिवलिंगावर मध अर्पण केल्याने सौभाग्य वाढते आणि कर्जातून मुक्तता मिळते. नंबर 3, बेलपान. बेलपान भगवान शिव यांना प्रिय आहे. संपत्ती आणि समृद्धीची इच्छा करण्यासाठी शिवलिंगावर बेलाची पाने उलटी अर्पण करा. यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. उसाचा रस. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी शिवलिंगावर उसाच्या रसाने अभिषेक केल्याने घरात लक्ष्मीचे आगमन होते आणि घरामध्ये आनंद आणि समृद्धी कायमची टिकून राहते. नंबर 5, काळे तीळ. शिवलिंगावर काळे तीळ अर्पण केल्याने शनिदोषाचा प्रभाव कमी होतो आणि अडकलेले पैसे तुम्हाला लवकरात लवकर मिळतात. नंबर 6, अक्षदा. शिवलिंगावर अक्षदा अर्पण केल्याने शुभफळ मिळते. शिवाय संपत्तीचे भांडार नेहमी भरलेले असते. मार्गशीर्ष पौर्णिमेची पूजा विधी. सर्वप्रथम सकाळी पवित्र स्नान करा. शिवलिंगावर गंगाजल, नंतर दूध, दही, मध, उसाचा रस एक एक करून अभिषेक करा. शुद्ध पाणी अर्पण करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करा. बेलाची पाने, धतुरा, भांग आणि इतर खास वस्तू अर्पण करा. अगरबत्ती आणि दिवे लावा आणि शिवचालिसाचे पठण करायला विसरू नका आणि शेवटी आरती करा. मित्रांनो, अगदी सोपे उपाय आहेत. पौर्णिमेच्या दिवशी हे उपाय करा. नक्कीच या उपायाने तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडून येतील. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.